माझ्या हातात एकदा नगरपालिका द्या, मी शहराचा चेहरा बदलून टाकीन, रत्नाकर गुट्टे यांचं मत. मुस्लिम समाजाच्या काही प्रस्थापित नगरसेवकांचा केला भांडाफोड. नगरपालिका निवडणूक अंतर्गत मतदारसंघाचे आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांनी कार्यकर्ता मेळावा घेत पूर्णा विकास आघाडीच्या नगराध्यक्षपदासाठी विमलबाई लक्ष्मणराव कदम यांच्यासह नगरसेवक पदाचे उमेदवार जाहीर केले. तसेच मुस्लिम समाजाच्या काही प्रस्थापित नगरसेवकांचा खरपूस समाचार घेतला व माजी नगराध्यक्ष एकलारे यांनी शहरात दोन महापुरुषांचे पुतळे उभे केले, मात्र शहराचा कोट्यवधी रुपयांचा निधी फस्त केल्याचा गंभीर आरोप देखील करत माझ्या उमेदवाराला संधी द्या, शहराचा विकास करण्यासाठी निधी उपलब्ध करून देण्याची ग्वाही दिली.
पक्ष जो आहे, पक्षाचं आमचं रजिस्ट्रेशन पण आहे, म्हणजे यशवंत सेना म्हणून आमच्या पक्षाचं रजिस्ट्रेशन आहे. आम्हाला एकच चिन्ह मिळणार. आम्ही जे मागू, आम्ही जे 1 2 3 जे द्यावं लागतात, तीन चिन्ह आम्ही देऊ, त्याच्यापैकी एक चिन्ह आमच्या सगळ्यांना मिळेल.
एकूण किती उमेदवार उभे करणार आपण?
पूर्ण आम्ही जवळजवळ 23 उमेदवार आणि एक उमेदवार अध्यक्ष तसा 24 उमेदवार.
काय युतीचा काय निर्णय झाला का साहेब?
नाही, युती राष्ट्रवादीसोबत आमची युती आहे सध्या तरी. बाकी आणखीन काय जर काही घडलं आणखीन बाकी आम्ही जे युतीमध्ये आहोत, जसं भारतीय जनता पार्टी आहे, शिवसेना आहे आणि आमचे भारतीय जनता पार्टी, शिवसेना आणि राष्ट्रवादी आणि तिघं आम्ही युतीमध्ये आहोत. आणि निश्चितच आता राष्ट्रवादी अप्रोच झालेली आहे, राष्ट्रवादीमध्ये आमच्यामध्ये युती झालेली आहे. बाकी जर भारतीय जनता पार्टी जर काही नेते मंडळी वगैरे जर आले, त्यांनी जर काही विशेष बोललं तर आम्ही करू. आणि शेवटी शिवसेना आहे, त्या शिवसेनेने वेगळी चूल मांडली असेल किंवा भाजपने वेगळी चूल मांडली असेल तर आम्ही राष्ट्रवादीने आम्ही दोघं आम्ही एकत्र लढतोय. बाकीच्यांनी चूल वेगळी मांडली असं मला समजण्यात आलं आहे. म्हणजे झालं आता, म्हणजे त्यांनी अध्यक्ष डिक्लेअर.
सर, अध्यक्षपदाचे उमेदवार कोण आहे?
हा,
अध्यक्षपदाचे उमेदवार कोण आहे? नगराध्यक्षपदाचे.
नगराध्यक्ष पदाचे उमेदवार विमलबाई, सौभाग्यवती विमलबाई लक्ष्मणराव कदम हे आमच्या अध्यक्षपदाचे उमेदवार आहेत.
तुमचा अजेंडा काय असेल सर?
अजेंडा पूर्णेचा विकास, त्याच्यापेक्षा दुसरा कुठलाच अजेंडा नाही. फक्त विकास, जनतेला जे जे पाहिजे ते ते देणे. म्हणजे पाण्याचा विषय असेल, शुद्ध पाणी देणे, रस्ता देणे, स्वच्छता करणे, घरकुल असेल, वेगवेगळे जे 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 जनतेचे जे प्रश्न आहेत ते जनतेचे प्रश्न आम्ही कसे सोडवायचे ते आम्ही निश्चित सोडवायचा आमचा एजेंडा असेल. आणि आमचा एक जाहीरनामा पण येईल लवकरच, त्या जाहीरनाम्यामध्ये आम्ही सगळं देऊ.
काय आव्हान असेल जनतेला?
जनतेला आव्हान एकच आहे की 50 वर्षापासून जे काय नगरपालिकेमध्ये आत्तापर्यंत ज्यांनी ज्यांनी राज केलं त्यांनी काय विकास केला, जसं ते तसं एक 5 वर्षे आम्हाला द्या, हीच विनंती आम्ही जनतेला करणार आहोत. मतदारांना तीच विनंती आम्ही करणार आहोत आणि निश्चित जनता ही 5 वर्ष नगरपालिका आम्हाला देईल असं वाटतं.
तुमचं स्वप्न काय आहे सध्या पूर्णा नगरपालिका?
माझं पुणेमध्ये माझं स्वप्न एकच आहे, इथं रामराज्य यावं आणि शांतता नांदावी, गोरगरिबावर कुठला अन्याय होऊ नये, इथं स्वच्छता शहराची राहावी, शुद्ध लोकांना पाणी प्यायला मिळावं जनतेला, व्यवस्थित लाईट, 24 our light राहावी आणि जिथले इथले काही प्रॉब्लेम बाकी आहे ते ज्या प्रॉब्लेम असतील ते प्रॉब्लेम आपल्याला कसे सॉल्व्ह करता येईल ते आपण करू.
पूर्ण्याहून सुशील गायकवाडसह नितीन बनसोडे, Ekmat digital, Latur.
Thanks for watching Ekmat Digital.